महायुतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आता आणखीन एक मोठं गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात याबाबत घोषणा करण्यात येणार आहे किंवा याची घोषणा होणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा धक्का बसला होता. अनेक दिग्गज उमेदवार जे होते त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता, तर महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं जोरदार बाजी मारली. महायुतीला राज्यात स्पष्ट बहुमत मिळालं आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि महायुतीचं सरकार कामाला लागलं. महायुतीच्या विजयाचा विचार केला तर भाजपनं सर्वाधिक म्हणजे 131 जागा जिंकल्या, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला देखील चांगलं यश मिळालं. पण दुसरीकडे या निवडणुकीत महाविकास आघाडीचा पुरता सुपडा साफ झाला. महाविकास आघाडीतील तीन पक्ष काँग्रेस, त्यानंतर शरद पवार यांचे राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला या तिन्ही पक्षांना मिळून अवघ्या 46 जागा जिंकता आलेल्या आहेत. महायुतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला कोणतं गिफ्ट मिळणार आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप हा राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरल्यामुळे साहजिकच विधानसभेच्या अध्यक्षपदी देखील भाजप नेत्याचीच वर्णी लागणार हे फिक्स होतं आणि त्याप्रमाणे राहुल नार्वेकर हे पुन्हा एकदा विधानसभेचे अध्यक्ष बनले. त्यांच्या विरोधात त्यावेळेस एकही अर्ज दाखल न झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली. मात्र त्यानंतर आता सर्वांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे विधानसभेचं उपाध्यक्षपद हे कोणाला मिळणार, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळणार की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार? आणि याबाबत आता राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे, ती म्हणजे विधानसभेचं उपाध्यक्षपद हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार. राष्ट्रवादी अजित पवार गटातील एका मोठ्या नेत्याच्या नावाची या पदासाठी चर्चा देखील सुरू असल्याची माहिती आता समोर येत आहे. त्यामुळे आता विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधील नेत्याचीच वर्णी लागण्याची शक्यता आहे. जवळजवळ हे ठरल्याच जमा आहे. विधिमंडळ कामकाजाच्या शेवटच्या आठवड्यात विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केली जाऊ शकते, अशी माहिती आता समोर येत आहे. या घडामोडी दरम्यान आज अजित पवार यांनी राष्ट्रवादीतील महत्त्वाच्या नेत्यांची बैठक बोलवली होती. या बैठकीला राष्ट्रवादीचे सगळेच महत्त्वाचे नेते उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये विधानसभा परिषदेच्या जागांसंदर्भात देखील चर्चा झाली असल्याची शक्यता आता समोर येत आहे आणि विधान परिषदेची एकूण रणनीती ही या बैठकीत ठरली असणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.